रोज रोज काय बरं नाश्त्याला करावं, मुलांच्या टिफिनसाठी काय करावं, नवरोबाच्या डब्यासाठी काय करावं, असा प्रश्न प्रत्येक गृहिणीला पडलेला असतो. गृहिणी खूपच हुशार असतात, ज्या अगदी आपल्या घरगुती साहित्यांमध्ये वेगवेगळे पदार्थ करण्यात माहीर असतात. अशीच आज एक रेसिपी मी तुमच्यासोबत घेऊन आलेली आहे, जी अगदी आपल्या घरगुती साहित्यांमध्येच आहे. अगदी पेपरासारखा पातळ आणि हॉटेल रेस्टॉरंटसारखी चटणी, तीही आपल्या घरी. कितीही पातळ हा डोसा तुम्ही घातला तरीही तो ना तव्याला चिकटणार किंवा मऊ होणार. नमस्कार, मी ज्योती, ज्योतीच किचनमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. आता मी इथं रेसिपीला सुरुवात केलेली आहे. सर्वात प्रथम एक वाटी पोहे चाळून घेतलेले आहेत मिक्सरच्या भांड्यात. नंतर मी पोहे आणि रवा, एक वाटी पोहे दोन वाटी रवा मस्तपैकी मिक्सरला फिरवून घेतलेला आहे हे अशा पद्धतीत. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये बसेल असं पाणी घालणार आहे. पोहे आणि रवा पाणी जरा जास्त खातो म्हणून आपल्याला इथं एक चार वाट्या पाणी लागलेलं आहे. चवीनुसार मीठ मिक्स करून हे मिश्रण दहा ते पंधरा मिनिटांसाठी ठेवायचे. आता चटणीची तयारी करूया. दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. अर्धी वाटी मी इथं भाजकी डाळ घेतलेली आहे. थोडीशी कोथिंबीर, मी इथं एक ते दीड चमचा लाल तिखट घेतलेला आहे. चवीनुसार मीठ आणि मी इथं दोन ते तीन चमचे इतकी साखर घेतलेली आहे. आता या चटणीमध्ये मी अर्धा अर्धा पेला किंवा अर्धा कप दही मिक्स केलेला आहे. त्याच्यानंतर इथं मी एक पेलाभर पाणी घातलेलं आहे. तुम्ही या पाण्याच्या ऐवजी ताक वापरलं तरीही चालेल. आता मिक्सरला छान फिरवून घेतलेलं आहे, एका बाउलमध्ये ओतून घेतलेलं आहे. आता तडक्याची तयारी करूया. एका पळीमध्ये मी तेल गरम केलेलं आहे. जिरी मोहरीचा छान तडका करून या चटणीला दिलेला आहे. अगदी हॉटेल रेस्टॉरंट स्टाईल ही उडपी पद्धतीतली चटणी बिना खोबऱ्याची बिना शेंगदाण्याची इतकी टेस्टी लागते, ती तुम्ही नक्की ट्राय करा. आता ही चटणी साईडला ठेवून देऊया आणि पुन्हा एकदा हे मिश्रण मी मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे आणि पाच मिनटं रेस्टसाठी ठेवून दिलेलं. त्याच्यानंतर मी इथं डोसा पॅनला एका कांद्याच्या साह्याने तेल ग्रीस करून नंतर हा डोसा मला पाहिजे तेवढा पातळ घालून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता अजिबात आपल्या पळीला चिटकत नाही आहे आणि कसलाच हा डोसा खाली देखील चिकटणार नाही. मी याच्यात टेस्टसाठी थोडीशी लाल पावडर जी आहे आपली तिखटाची ती वरून घातलेली आहे.
तुम्ही बघू शकता इतका पातळ हा डोसा तयार झालेला आहे. तर तयार आहे मस्त असा हा अगदी कागदासारखा पातळ घरगुती साहित्यांमध्ये सकाळच्या नाश्त्यासाठी, मुलाच्या टिफिनसाठी हा डोसा आणि उडपी स्टाईल चटणी. तर तुम्हाला ही माझी रेसिपी आजची कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा.